हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवत आहोत ravyache aappe. तर नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने आता बनवणार आहे ravyache aappe. तर इथे मी घेतलेला आहे पॅनमध्ये 2 चमचे तूप. यामध्ये आपल्याला फोडणीसाठी मोहरी, तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता, मी इथे फक्त कढीपत्ता वापरणार आहे. मोहरी, उडदाची डाळ 2 चमचे, चणा डाळ 2 चमचे, कढीपत्ता आणि 1 वाटी रवा या तुपामध्ये आपल्याला छान फोडणीला देऊन घ्यायचा आहे आणि छान रवा परतून घ्यायचा आहे. जास्तही भाजायचा नाही आपल्याला रवा, थोडासा कच्चेपणा निघून जाण्यासाठी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. छान भाजल्यानंतर यामध्ये मग आपल्याला दही ॲड करायचं आहे थंड झाल्यानंतर. फक्त एवढंच की आपल्याला व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा आहे, करपून द्यायचा नाही किंवा जास्त लालसर होऊन द्यायचा नाही आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि इथे मी रवा बाउलमध्ये काढून घेत आहे. छान फोडणी तयार झालेली आहे रव्याला. तर आपल्याला इथे थंड करून घ्यायचा आहे रवा. 1 ते 1.5 वाटी दही घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही पाण्यामध्ये रवा भिजवणार असाल तरीही चालेल, पण दह्यामुळे छान सॉफ्टनेस आणि टेस्टही वाढते. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे मिश्रणामध्ये आणि छान मिक्स करणे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणीही ॲड करायचं आहे यामध्ये. तुम्हाला ज्या हव्यात त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. इथे मी फक्त गाजर घेतलेला आहे आणि हिरवी मिरची. तुम्ही यामध्ये ढोबळी मिरची, कांदा, तसेच आणखी कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तर करू शकता.
ते छान आपल्याला झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटासाठी. आणि त्यानंतर आपल्याला परत हे छान रवा फुललेला असतो दही टाकल्यानंतर. तर थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे मी यामध्ये आणि मग थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे आपल्याला. सोडा टाकून छान ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. तर आता हे छान पीठ फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि मग आप्पे पात्रामध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आप्पे पात्रांना आणि त्यामध्ये आपल्याला हे छान आप्पे सोडून घ्यायचे आहेत आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आप्पे. तुम्ही कन्सिस्टन्सी अशीच म्हणजे पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवली पाहिजे, तेव्हा आप्पे छान फुगतात. जर जास्त म्हणजे घट्ट झालं पीठ तर आप्पे जास्त फुगत नाहीत किंवा कच्चे राहतात आतमधून. तर इथे मी आप्पे ठेवलेले आहेत वाफवण्यासाठी. तर छान आपल्याला 10 मिनिट तरी हे लागतील आप्पे शिजण्यासाठी. तर याच्यामध्ये आपल्याला पाहू शकता आप्पे कसे फुगत आलेले आहेत. मग आपल्याला अजून याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं आहे, मग त्यामुळे आप्पे खाली पात्राला चिकटत नाहीत आणि छान भाजतात.
मैत्रिणींनो, तुम्हाला आपल्या चॅनलच्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्यानंतर बेल आयकॉनवरती प्लीज क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन येत राहतील. मी नेहमीच आपले साध्या रेसिपीज अपलोड करत असते यूट्यूब चॅनलवरती, तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा चॅनलला आणि पारंपरिक पद्धतीने केलेल्या ही रेसिपी आपल्या चॅनलला आहेत अपलोड केलेल्या. तर पाहू शकता कलर आप्प्यांचा कसा बदललेला आहे. तर आपल्याला इथे पूर्ण आप्पे एका साईडनी भाजलेले आहेत, आता दुसऱ्या साईडनी भाजून घ्यायचे आहेत. आणि आप्पे हे जेवढे खरपूस भाजल तेवढे छान टेस्ट त्याची लागते. तर तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे भाजू शकता. जर तुम्हाला एकदम म्हणजे मऊ पाहिजे असेल तर तुम्ही थोडे थोडेच भाजू शकता. आणि रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद. तर अशा प्रकारे आप्पे छान फुललेले आहेत आणि पाहू शकता किती छान जाळी पडलेली आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.